सोडलं होतं. सोडलं का होतं की दिल्लीमध्ये औरंग ते मुघलांची एक पद्धत होती की बाप मेला की मुलांमध्ये युद्ध चालू व्हायचं सत्तेवरून. जे आपल्याकडे सुद्धा असतं, पण आपल्याकडे कमी प्रमाणात होतं त्यावेळेस. त्यांच्यात चढावड होती, परंतु मग मराठ्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी म्हणून शाहूराजांची त्यांनी नियुक्ती केली की तुम्ही इकडे लक्ष ठेवा. परंतु सोडताना सुद्धा मुघल इतके क्रूर होते आणि इतके घातकी होते की शाहूराजांना आज आपण सोडतोय, परंतु परत जर ते फिरून आपल्याच मागे आले तर काय करायचं, हा एक प्रश्न त्यांच्या मनात होता. मग जो त्यांचा जो वजीर होता त्यांनी काय केलं की शाहूराजांना गायची शेपटी हातात धरून धर्म शपथ घ्यायला लावली की मी कधीही मुघलांवर आक्रमण करणार नाही. आणि ह्याचा जबाब याच्यामध्ये जामीन म्हणून येसुराणींना कैदेमध्येच ठेवलं. म्हणजे येसुराणी जवळजवळ बत्तीस वर्ष मुघलांच्या कैदेत राहिल्या होत्या. आता शाहूराजांच्या पुढे सगळ्यात मोठा पेच होता की आपल्याला मुघलांनी सोडलंय, पण ज्यांच्या विरुद्ध शस्त्र हातात घ्यायचे त्यांनी धर्माची शपथ घेतली, मग आता लढायचं कसं? मग या ठिकाणी त्यांनी मुत्सद्दीपणा औरंगजेबाचाच वापरला किंवा जुने जे होते शहाजीराजांच्या काळामध्ये जी सरंजामशाही होती ती चालू केली की जे सरदार असतील त्यांना डायरेक्ट आदेश दिले, तुम्ही या प्रदेशावर हल्ला करा, जे काय जिंकाल त्यातलं थोडं तुम निम्मा अर्ध तुम्हाला ठेवा आणि अर्धच तिजोरीमध्ये द्या. म्हणजे एका सरदाराला राज्यकर्ता करण्याची जी राज्यकर्ता होण्याचं जे स्वप्न होतं ते पूर्ण होण्यासाठी शाहूराजांनी मदत केली की तुम्ही लढा, जिंका, प्रदेश तुम्हाला ठेवा, जो काही द्यायचे, जो आपण आता सरकारला टॅक्स देतो तशा पद्धतीने टॅक्स आम्हाला द्या. असं करत करत जवळजवळ शाहूराजांपत्री आजपर्यंत अठरा हजारचा आकडा आलाय. एवढे सरदार होते की शाहूराजांचं जे साम्राज्य होतं अहद तंजावर तहत पेशावर पर्यंत जे स्वप्न शिवाजी महाराजांनी बघितलं होतं ते शाहूराजांनी पूर्ण केलं होतं. आणि हे पूर्ण करण्याची जी प्रेरणा असेल ती त्यांना येसुराणींच्या शिकवणीतून मिळाली असेल किंवा शिवाजी महाराजांच्या इतिहासाचा आदर्श घेऊन मिळाली असेल. कारण की एखाद्या घराण्यामध्ये जेव्हा आपला जन्म होता त्यावेळेस त्या घराण्याचा इतिहास आधी शिकवला जातो. आजही आपण जर इतिहास विसरलो तर आपल्याला भविष्यात काहीच करता येत नाही. आणि आपली लोक हेच विसरले की आपला इतिहास काय होता आणि आपण काय आहोत. तर थोडक्यात विषयाचा थोडासा जर लांब गेलं तर यवत सारख्या ठिकाणी तिथं वीस पंचवीस हजार लोकसंख्या असेल, अशा ठिकाणी जर कार्यक्रम करायचा म्हणला तर शंभर दीडशेच लोक जमा होतात. यावरून आपण पाहू शकतो की आपल्या लोकांमध्ये आपापसात मिसळण्याची शक्ती किती आहे किंवा त्यांच्या मनामध्ये किती वाटतं की नाही बाबा आपला कार्यक्रम आहे, आपण आलं पाहिजे. परंतु बाहेर असं नसतं, आपला कार्यक्रम असेल तर भरपूर येतात. आम्ही शुक्रवारी बघतो इकडे मस्जिदच्या साईडला भरपूर गर्दी असते, परंतु आपल्या मंदिरात यायला लोक घाबरतात. आणि ह्या गोष्टीचा फायदा इतिहासात लोकांनी उचलला.
आणि याच्या लोकांनी उचलल्याच्या नंतर आपल्यावर राज्य केलं, जसं इंग्रजांनी केलं, मुघलांनी केलं आणि अजून सुद्धा करतायत वेगवेगळ्या पद्धतीने. आपण त्याच्याकडे जायचं नाही, आपला विषय आता शाहू महाराजांचा आहे. तर शाहू महाराजांसारखं कर्तृत्व हे इतिहासामध्ये होणे नाही. बेचाळीस वर्षाच्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी जी काही कामं केली असेल, धर्मासाठी असेल, शेतकऱ्यांसाठी असेल किंवा लोकांसाठी असेल, सातारा जे शहर होतं त्याचा पूर्ण जनक शाहूराजांना ओळखलं जातं. साताऱ्यातील लोकांनी व्यापार करावा, उद्योग करावा म्हणून साठी शाहूराजांनी उत्तरेकडून सावकार लोक बोलवली होती की तुम्ही आमच्या प्रदेशामध्ये या, इथं तुमचा धंदा तुम्ही करा, तुम्ही आमच्या लोकांना लोन द्या, आमचे लोक काम धंदा करतील, त्यांची प्रगती होईल आणि ते तुमचं लोन पूर्ण करतील. असा करणारा एकमेव राजा होता की ज्यांनी लोकांचा एवढा विचार केला होता. शिवाय त्यांच्यासोबत जे कैदेमध्ये असणारे जे विश्वासू लोक असतील त्यांचा सुद्धा त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने निगा राखली होती. ज्योत्याजी केसरकरांसारखा जर सहकारी असेल, जो संभाजीराजांच्या अगदी जवळचा होता, परंतु शाहूराजांच्या कैदेनंतर तो सुद्धा कैदेमध्ये होता. कैदेमध्ये यासाठी होते की त्यांना येसुराणी आणि शाहूराजांची सेवा करायची होती. एक शाहूराजांच्या राज्याभिषेकानंतर ज्योत्याजी केसरकरांनी केसरकरांचं शाहूराजांनी जबरदस्ती लग्न लावून दिलं की तुम्ही आता लग्न करा, तुमचं वय झालंय, तुम्ही प्रपंचाकडे लागा, आता आम्ही आमच्या जागेवर सेटल आहोत. आणि त्यांच्या नावाने एक पेठ वसवली, केसरकर पेठ म्हणून. साताऱ्यामध्ये जे काही आमूलाग्र बदल घडवले ते पूर्ण घडवले. आता किल्ल्यावर पहिलं पूर्वी कसं असायचं की राजाचा दरबार किल्ल्यावर असायचा, परंतु शाहू राजाचं तख्त हे साताऱ्याच्या मधोमध होतं, तख्ताचा वाडा म्हणून. तिथून शाहूराजे पूर्ण सत्ता हलवायची. आता शाहूराजांच्या राज्याभिषेकानंतर शाहूराजांचं जे सैन्य असेल त्यांनी पूर्ण महाराष्ट्रभर आपली पकड केल्यानंतर शाहूराजांच्या मनामध्ये एक शल्य होतं की त्यांच्या आई येसुराणी कैदेत आहेत. आता येसुराणींना सोडवणं पण गरजेचं होतं. ज्यावेळेस सतराशे सतरा मध्ये साताऱ्यामधून येसुराणींना सोडवण्यासाठी मराठे दिल्लीकडे निघाले, त्यावेळेस सतरा हजाराचं सैन्य घेऊन निघाले होते, परंतु दिल्लीपर्यंत जाईपर्यंत ते दीड लाखापर्यंत गेलं होतं. म्हणजे एवढा विस्तार शाहूराजांनी दहा वर्षामध्ये केला होता. अगदी आपले मल्हारराव होळकर असतील किंवा महादजी शिंदे असतील, गायकवाड सरदार असतील, त्याच्यानंतर दरेकर सरदार असतील, ही जी मोठमोठी जी पराक्रमी सरदार होती ज्यांच्या तलवारी कायम दुश्मनांसाठी तळपत्या असायच्या, अशा सरदार लोकांना परमुलकात पाठवलं जायचं. तुम्ही तिकडे जा, लढा, जिंका, फक्त थोडासा टॅक्स आम्हाला द्या, बाकी तुम्हाला द्या. याच्यामधून धार सारखं संस्थान आपलं तयार झालं. आज आपल्या लोकांची शोकांतिका आहे की लोक म्हणतात आम्ही धारवरून आलो, परंतु आपण इथलेच होतो, आपण तिकडे जाऊन राज्य केलंय. शिंदे सुद्धा म्हणतात आम्ही तिकडनं आलोय, तुम्ही तिकडनं आलेले नाहीये, तुम्ही इथलेच होते, तिकडे जाऊन राज्य केले. म्हणजे इतिहास हा लोकांनी चुकीचा लक्षात घेतला आणि त्याच्यामुळे थोडस जमलिंग झालं लोकांचं. परंतु शाहूराजांनी ज्यावेळेस साताऱ्यावरनं दिल्लीकडे जाताना दीड लाखाची सेना घेऊन दिल्लीमध्ये गेले, तिथं गेल्यानंतर तिथला जो बादशाह होता फारुख शियार नावाचा, औरंगजेबाचा नातू होता. आता तो काही केलं मराठ्यांच्या हाती येत नव्हता. तर मग त्या ठिकाणी गनिमी कावा केला, त्याचा जो कुणी त्याच्याच जवळचा जो असेल त्याला हाताशी धरला आणि भर दरबारात ज्याप्रमाणे संभाजी महाराजांची हत्या औरंगेने केली की डोळे फोडून त्यांना क्रूरपणे मारलं, त्याच दिल्लीच्या दरबारामध्ये त्यांच्याच सिंहासनावर त्यांचाच बादशाह वडत आणून त्याचे डोळे काढून हत्या करण्यात आली. आणि संभाजी महाराजांच्या हत्येचा बदला मराठ्यांनी घेतला होता, परंतु हे आपल्याला कोणी सांगितलं नाही. त्याच्यानंतर मग येसुराणींची सुटका झाली, येसुराणी महाराष्ट्रामध्ये आल्या. परंतु हा जो संघर्ष झाला त्याच्यामध्ये एक वर्ष मराठे दिल्लीमध्ये होते. तर त्या एक वर्षामध्ये शाहू राजांचे पत्रव्यवहार आहेत. एका वर्षामध्ये मराठ्यांनी चार बादशाह बदलले होते. थोडासा येडावणी करायला लागला की लगेच चेंज करायचा, आपला ऐकत नसेल तर त्याला चेंज करायचा. म्हणजे सतराशे सतरा सतराशे एकोणीस मध्ये दिल्ली मराठ्यांच्या ताब्यात होती. त्याच्यानंतर पुढे जे राजकारण घडली त्याच्यामध्ये परत मराठ्यांच्या हातून दिल्ली गेली. त्याच्यानंतर थेट पेशवाईच्या काळामध्ये, पेशवाई नाही म्हणता येणार, नंतरच्या काळामध्ये दुसऱ्या बाजीरावच्या काळानंतर परत दिल्लीवर मराठ्यांनी भगवा फडकवला. परंतु तोपर्यंत सतराशे सात ते सतराशे एकोणपन्नास हा जो मधला बेचाळीस वर्षाचा जो कालखंड होता याच्यामध्ये अतिशय ज्याला म्हणतात की असामान्य असा पराक्रम मराठ्यांनी केला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं होतं, खरं तर हे स्वप्न राजमाता जिजाऊंनी पाहिलं होतं. ज्यावेळेस शहाजीराजे आदिलशाहीमध्ये होते त्यावेळेस जिजाऊंनी हे स्वप्न पाहिलं होतं की आपलं स्वतःचं राज्य पाहिजे. आणि शहाजीराजांनी पुण्यामध्ये पहिला भगवा फडकवला होता आणि पुण्यामधून आपल्या राज्याचा कारभार चालू केला. परंतु मुरार जगदेव आणि रायाराव नावाच्या आदिलशाही जे सरदार होते त्यांनी पुन्हा बेचिराग केलं, गाढवाचा नांगर पस फिरवला. त्यानंतर थेट राजमाता जिजाऊंनी शिवाजी महाराजांच्या जन्मानंतर पुन्हा एकदा पुण्यामध्ये आल्या. शहाजीराजांचं जे काही स्वप्न होतं ते पुन्हा एकदा सोन्याचा नांगर पुण्यावरून फिरवला आणि पुन्हा एकदा सत्यात उतरवलं. आणि त्यात त्यांचा आदर्श घेऊन शाहूराजांनी सुद्धा जेवढं शक्य होईल तेवढा या मराठी साम्राज्याचा विस्तार केला, जेवढं जमल तेवढं केलं. अगदी धर्माची कामं असतील किंवा शेतकरी असतील, गोरगरीब असतील किंवा अगदी धर्म सोडून ज्यांना जबरदस्ती मुसलमान केलं त्यांना सुद्धा आपल्या धर्मात घ्यायचं काम सुद्धा शाहूराजांनी केलं. अशी पत्र सुद्धा उपलब्ध आहेत की असं हर एक काम जे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे राजांनी केलं तेच त्यांच्या नातवानी करून दाखवलं. शाहूराजांना प्रतिशिवाजी सुद्धा म्हटलं जायचं. आणि शाहूराजांना एवढा लोकांवर एवढं प्रेम होतं तितकंच लोकांचं सुद्धा शाहूराजांवर प्रेम होतं. आता शाहूराजांनी बेचाळीस वर्ष सत्ता भोगली, परंतु एका जागेवर बसून त्यांनी फक्त मुत्सद्दीपणानं आणि राजकारण करत एवढा सगळ्या डोलारा उभा केला होता. परंतु शाहूराजांचं नंतर असं कसं की अगदी विलासी जीवन जगायचे. त्यांना असंच एक दिवशी वाटलं की आता आपण संन्यास घेतला पाहिजे.
आणि त्यांनी जी इच्छा होती ती त्या लोकांना सांगितली की मी आता संन्यास घेणार आहे, तर मी आता जातो जंगलामध्ये राहतो, संन्यास घेतो. तर जवळजवळ साताऱ्यापासून दहा किलोमीटर सात आठ किलोमीटर पर्यंत वनरासवाडी म्हणून गाव आहे, तिथपर्यंत लोक त्यांच्या मागे होते. एवढा मोठा जनसमुदाय राजांच्या सोबत होता. तुम्ही संन्यास घेताय तर आम्ही पण संन्यास घेतो, एवढं प्रेम शाहूराजांवर जनतेचं होतं. फक्त जनतेचंच नव्हतं तर प्राणी पक्ष्यांचं होतं. शाहूराजांना प्रचंड आवड होती प्राणी पक्ष्यांची. आजही थोरले शाहू महाराजांचा जर फोटो आपण गुगलला सर्च केला तर त्यांच्यासोबत एक कुत्रा, एक कबूतर असे एकदम सात्विक पद्धतीचे फोटो येतात. तर शाहूराजांचा एक किस्सा आहे की ते ज्यावेळेस शिकारीला गेले होते त्यावेळेस अचानक एक वाघाचा हल्ला झाला होता, त्याच्यामध्ये त्यांना खंड्या नावाच्या कुत्र्याने वाचवलं होतं. तर ज्यावेळेस शाहूराजांचं निधन झालं त्यानंतर या खंड्या कुत्र्यानं शाहूराजांच्या चितेमध्ये उडी मारली होती. परंतु कसं होतं की आपले जे सांगणारे लोक आहेत त्यांनी याचा संबंध थेट शिवाजी महाराजांशी लावला आणि इतिहासच बदलून टाकला. परंतु जो इतिहास खरा होता तो शाहूराजांचा होता. शाहूराजांच्या चितेमध्ये खंड्या नावाच्या कुत्र्याने उडी मारली होती. म्हणजे एवढं राजांचं, राजांवर लोकांचा सोडा प्राण्यांचा सुद्धा प्रेम होतं की त्या माणसासाठी आपण जीव देऊ शकतो. म्हणजे असा पराक्रमी राजा आपल्या भूमीमध्ये घडला होता. आणि आपण इथं राज्याभिषेक साजरा करतो तसा साताऱ्यामध्ये सुद्धा केला जातो, सातारच्या राजवाड्यात केला जातो. परंतु आपण इकडे का करतो तर ते शाहूराजांचं जे सैन्य पसरलेलं होतं ते पूर्ण आपल्या परिसरामध्ये जास्त होतं. आपला हा मेन प्रदेश होता, कारण की मुघलांचं जे आक्रमण होतं ते इकडनं यायचं या साईडनं, त्याच्यामुळे इकडं जास्त सरदार होते. शाहूराजांच्या कारकिर्दीमध्ये प्रत्येक पन्नास कोसावर एका सरदाराचा वाडा होता आणि प्रत्येक पन्नास कोसावर त्यांनी सैन्य पेरलेलं होतं की ज्यामुळे जरी कोणी आपल्याकडे आला तरी त्याचा तिथल्या तिथं बंदोबस्त केला जायचा. एवढा विचार शाहूराजांचा होता की आपल्यापर्यंत कोणी पोहोचलं नाही पाहिजे किंवा आपलं जे राज्य आहे ते सुरक्षित राहिलं पाहिजे. अगदी मराठ्यांचा जर विचार केला तर दक्षिण दक्षिण उत्तर पूर्व पश्चिम जो काही प्रदेश असेल त्याच्यामध्ये ऐंशी टक्के प्रदेश हा मराठ्यांचा होता. की इराणमधील जे राजे होते त्यांना सुद्धा भीती वाटायची. त्यांची पत्र आहेत किंवा त्यांचे जे काही त्यावेळेस जे त्यांचे गॅझेट उपलब्ध व्हायचे त्याच्यामध्ये ते असं म्हणतात की साताऱ्याचे थोरले शाहू शाहू जर अजून जर चांगले म्हणजे शाहूराजांनी जर अजून प्रयत्न केला तर ते इराणवर सुद्धा येऊन पोहोचतील, एवढी भीती त्यांच्या मनात होती. कारण की समुद्रावर जो काही समुद्र मार्ग असेल किंवा आपल्या भूमीवरचे जे काही असेल सगळीकडे शाहूराजांचे सैन्य होतं, सगळीकडे मराठ्यांचीच सत्ता होती. आणि पूर्ण जे बेचाळीस वर्ष शाहूराजांनी जे घडवलं होतं त्याच्यामध्ये असंख्य सरदार होते किंवा सरसेनापती होते. एक अतिशय गौरवाची गोष्ट म्हणजे शाहूराजांच्या काळामध्ये पूर्ण इतिहासामध्ये सगळ्यात पहिली महिला सेनापती शाहूराजांकडे होती, सेनापती उमाबाई दाभाडे म्हणून. की स्त्रियांबद्दल सुद्धा शाहूराजांचं एवढं म्हणजे शासन होतं. शिवाय आपण एक गोष्ट ऐकतो शिवाजी महाराजांची की कल्याणच्या सुभेदाराला त्यांनी सांगितलं की मुघलांची जी कोणी महिला पकडून आणले तिला सोडून द्या. परंतु शाहूराजांच्या का कारकिर्दीत सुद्धा असा एक किस्सा घडला होता की त्र्यंबकजी दाभाडे या सरदारांनी मुघलांची एक मेना अडवला होता सैन्यांचा. तर शाहूराजांना ही गोष्ट ज्यावेळेस कळली त्यावेळेस शाहूराजांनी त्यांना पत्रव्यवहार केला होता की लगेच सोडून द्या, नाहीतर आमच्याशी गाठ आहे. म्हणजे.